सैफ अली खान आणि करिना कपूर खान यांनी आपल्या मुलाचे नाव Taimur अली खान असे ठेवले. या नावावरून त्यांना सोशल मीडियावर अनेक गोष्टी ऐकायलाही लागल्या. जसे हे नाव जाहीर झाले तशी या नावाची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगली. Rishi Kapoor यांनी असेही म्हटले होते की दुसऱ्यांना सल्ला देणारे तुम्ही कोण होता, तुम्ही तुमच्या कामाशी मतलब ठेवा. पण अजूनही या नावाबद्दलची चर्चा काही थांबण्याचे नाव घेत नाही. Rishi Kapoor यांनी परत एकदा याच नावावरून वाद ओढवून घेतला आहे. Rishi Kapoor यांनी एक फोटो ट्विट केला. हा फोटो दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू जॉन्टी रोड्सचा आहे. जॉन्टीने आपल्या मुलीचे नाव इंडिया असे ठेवले होते. हा फोटो पोस्ट करत ऋषी यांनी लिहिले की हो, तुम्हाला समजलं आहे ते योग्य आहे. फक्त आई-बाबाच हे हक्क आहेत जे ते आपल्या मुलांचं नाव काहीही ठेवू शकतात. ते हा फोटो दाखवून सैफ आणि करीनाच्या निर्णयाचे पुन्हा एकदा समर्थन करत होते. अनेक नेटिझननी त्यांच्या या ट्विटला जोरदार टीकाही केली. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.